चेन्नईत सरकारी बसमधून प्रवास करणाऱ्या एका महिलेचा अगदी विचित्र पद्धतीने अपघात झाल्याचे धक्कादायक वृत्त समोर आले आहे. बसच्या तळाशी पडलेल्या छिद्रातून अचानक ही महिला थेट खाली पडली आणि पुढे काय घडलं पाहण्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. नेमकं हे प्रकरण काय आहे ते पाहूया. प्रवासाच्या वेळी जेव्हा आपला स्टॉप आल्यावर ही महिला आपल्या सीटवरून उठली तेव्हा अचानक सीटच्या खालील भागात भगदाड पडले आणि त्यातून महिला थेट खाली कोसळली. काही सेकंदातच अन्य प्रवाशांनी या महिलेला धरले आणि लगेचच बस चालकाला सतर्क केले. जर प्रवाशांनी ह्या महिलेला धरून ठेवले नसते तर कदाचित टायर खाली येऊन ही महिला चिरडली गेली असती. पण प्रवाशांच्या सावधगिरीने तिचे प्राण वाचले. बस थांबताच त्यांनी महिलेला सावधपणे पुन्हा वर आवडून घेतले. सध्या महिला प्रवाशावर उपचार सुरू असल्याने परिवहन अधिकाऱ्यांनी तपास सुरू केला आहे. वल्लारनगर ते थिरुवेरकाड दरम्यान जाणाऱ्या बसमध्ये ही घटना घडल्याचे समजते. सरकारी बससोबत घडलेला हा अपघात पाहून लोक घाबरले आहेत. घटनास्थळी भरपूर गर्दी पाहायला मिळाली. At the rate B J P ट्रेंड्सच्या x अकाउंटवर हा व्हिडिओ शेअर करण्यात आला आहे.